मुंबई महापालिकेच्या कोट्यातून ठाणे महापालिकेला अतिरिक्त पन्नास एम एल डी पाणी मिळावं यासाठी आमदार संजय केळकर यांनी दोनही महापालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांची मुंबईमध्ये संयुक्त बैठक घेतली आहे. यावेळेस मुंबई महापालिकेचे आयुक्त भूषण गगराणी आणि अतिरिक्त आयुक्त अभिजित बांगर यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असून अधिकाऱ्यांना तांत्रिक अडचणी दूर करून कार्यवाहीचे निर्देश दिले आहे. ठाण्याला विशेषतः घोडबंदर परिसर, बाळकुम, कोलशेत आणि ढोकाळी या भागांमध्ये पाणी टंचाई भेडसावत आहे आणि आता अशातच आणखी नवनवीन गगनचुंबी इमारती उभ्या राहत आहे. त्यामुळे भविष्यात पाण्याचा तुटवडा आणखी मोठ्या प्रमाणात भासणार आहे. त्या दृष्टीने आमदार संजय केळकर यांनी अधिवेशनामध्ये अनेक वेळा वाचा फोडली असून ठाणे महापालिकेसह मुंबई महापालिकेकडे पाठपुरावा देखील सुरू केला आहे. ठाणे शहराला मुंबईकडून मिळणाऱ्या नियोजित पन्नास एम एल डी पाण्यापैकी पंचवीस एम एल डी पाणी तातडीने मिळावं याबाबत केळकर यांनी आग्रह धरला आहे. अतिरिक्त आयुक्त अभिजित बांगर यांनी ठाणे महापालिकेला अतिरिक्त पाणी देता येईल असं देखील सांगितलंय. तर याबाबत असलेल्या तांत्रिक अडचणी दूर करून कार्यवाही सुरू करण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहे.
महानगरपालिकेच्या अभियंत्यांची भेट घेतली.
ठाणे शहराची विशेष करून घोडबंदर भागातल्या आणि कोलशेत, ढोकाळी, बाळकुम या सगळ्याच भागातल्या लोकांची पाण्याची तहान भागण्यासाठी सातत्याने मी प्रयत्न करतोय. पाणी पुरवठा खातं हा त्या दिवशी मी म्हणजे चार दिवसापूर्वी मुंबई महापालिकेकडनं पन्नास एम एल डी पाणी मिळावं म्हणून जे ठाणे महापालिकेने त्यांना पत्र दिलं आयुक्तांनी, मी देखील त्यांना पत्र दिलं. तर त्या पार्श्वभूमीवर मी गंगरानी साहेब जे आयुक्त आहेत मुंबई महापालिकेचे त्यांचीही भेट घेतली. पाणी पुरवठ्याची ज्यांच्यावर जबाबदारी आहे ते बांगर साहेब, ते आता ठाण्यालाही आयुक्त होते, त्यांचीही भेट घेतली आणि त्यांनी अतिशय सकारात्मक असा प्रतिसाद दिला की पाणी देता येईल आम्हाला, पण टेक्निकल ज्या काही अडचणी आहेत तर त्याच्यासंबंधी त्यांनी ताबडतोब फोन देखील केले त्यांच्या अधिकाऱ्यांना आणि त्या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिकेचे पाणी पुरवठ्याचे अधिकारी आणि बी एम सीचे अधिकारी यांची एकत्रित आज आम्ही चर्चा केली. आज इथेच पाणी पुरवठाचं जे केंद्र आहे बी एम सीचं त्या ठिकाणी आमची बैठक झाली आणि त्या पार्श्वभूमीवर कशा पद्धतीने द्यायचं याचेही निश्चित झालेलं आहे. आता वरळीला जे त्यांची प्लॅनिंग डिपार्टमेंटची अधिकारी बसतात त्यांच्याबरोबर एक मीटिंग होऊन सुरुवातीला पन्नास एम एल डीपैकी पंचवीस एम एल डी तातडीने मिळण्याच्या दृष्टीने जो पाठपुरावा करतो आहोत आम्ही तर त्याला निश्चितपणे आम्हाला यश मिळेल असं वाटतं आहे. कारण की स्वतःचा स्रोत नाही आहे ठाणे महापालिकेचा, त्यामुळे निरनिराळ्या ठिकाणाहून पाणी घ्यायला लागतं. पुढच्या दृष्टीने देखील जो ॲक्शन प्लॅन बनवलेला आहे तो पुढच्या या सहा महिन्यामध्ये अंमलात आणण्यासाठी मी स्वतः शासनाकडे आणि पी एम सीकडे पाठपुरावा करणार आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.